नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरुडकर. आता आपण आहे शहर विकास आघाडीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार शीतल मांजरेकर ताई यांच्यासोबत. नमस्कार ताई.
नमस्कार, मी शीतल रामदास मांजरेकर, प्रभाग क्रमांक 10 मधून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवते. शहर विकास आघाडीची मी उमेदवार आहे आणि संदेशजींच्या नेतृत्वामध्ये मी ही निवडणूक लढवत आहे. खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. जरी ही माझी पहिली निवडणूक असली तरी माझे दीर प्रदीप मांजरेकर हे गेले 2 टर्म नगरसेवक म्हणून निवडून आले होते आणि त्यांचं त्यांच्या प्रभागामध्ये खूप चांगल्या पद्धतीने कामकाज झालेलं होतं आणि अजूनही लोक त्यांची आठवण काढतात, त्यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक करतात. जिथे पण जातो तिथे प्रदीप म्हणजे एका फोनवर अडीअडचणीच्या काळात धावून येणारा माणूस म्हणून त्यांची जी ओळख आहे ती त्यांनी खरोखर आतापर्यंत टिकवून ठेवलेली आहे. भलेही आता त्यांच्याकडे 2 वर्ष 2 ह्या टर्मला नाही नगरसेवक पद नसलं तरी त्यांनी प्रभागातला आपल्या मतदारांशी असलेला जो संपर्क आहे, त्यांच्याशी जो आपुलकीचं नातं आहे ते त्यांनी कायम टिकवून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळे जेव्हा पण आम्ही प्रचाराला जातो ना तेव्हा एक आपुलकीची हाक ही प्रदीपसाठी असते आणि खरोखर मला याचा अभिमान आहे की मी त्यांच्या घरातनं आहे आणि खरोखर खूप बरं वाटतं की पैसा कोणत्याही वयात कमवला जाऊ शकतो, पण आपुलकी किंवा जिव्हाळ्याचं नातं हे कायम आणि सातत्याने कमवावं लागतं आणि ते टिकवावं पण लागतं आणि ते त्यांनी अगदी यशस्वीरित्या टिकवलेलं आहे. ह्या प्रभागामध्ये जेव्हा आम्ही मतदारांच्या संपर्कात येत होतो तेव्हा प्रत्येक जण आपापल्या जे काही समस्या असेल त्याचं आमच्याकडे जे व्यक्त होत होते त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे रस्त्याची समस्या आहे, जो की कोट्यावधी रुपये खर्च करून जे रस्ते बांधले गेले ते 6-7 महिन्याच्या आतच पूर्णपणे विस्कळीत झालेत किंवा त्यांना खड्डे पडलेत आणि इतकी वाईट त्या रस्त्यांची दुरावस्था आहे की खरोखर त्यामुळे नागरिकांना एवढा वाईट पद्धतीने त्रास होतोय की शाळेची मुलं असू, SMच्या मागचा जो भाग आहे, शाळेची मुलं आहेत तिथे, नागरिक आहेत, धुळीचं जे काही साम्राज्य झालंय, त्रस्त आहेत लोक तिथले, सांडपाण्याची समस्या आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी भटक्या कुत्र्यांचा त्रास भयानक पद्धतीने होत होता आणि नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही त्याची दखल कोणी घेतलेली नाहीये. बऱ्याचशा अशा समस्या आहेत ज्याच्यासाठी लोक त्रासलेले आहेत, कंटाळलेले आहेत आणि अगदी कळकळीने सांगतायत की ह्याच्यामध्ये बदल हवाय आणि खरोखरच ह्या गोष्टींमध्ये बदल करण्यासाठी आम्ही खरोखर मनापासून सज्ज आहोत. प्रदीप मांजरेकर यांची कामाची पद्धत सर्वांनी अनुभवलेली आहे आणि सगळ्यांच्या आपुलकीचा प्रदीप, म्हणजे मी म्हणेन की माझ्यापेक्षाही जास्त त्यांच्यासाठी मी हे करेन की ते एक सक्षम नेतृत्व आहे काम करण्यासाठी. मी स्वतःही जवळपास कणकवली वैभववाडी 250 बचत गटांचा आमचा हिरकणी लोकसंचलित साधन केंद्र म्हणून एक समूह आहे. महिला आर्थिक विकास अंतर्गत तो राबवला जातो आणि त्या अंतर्गत 250 बचत गटातल्या महिला आमच्याशी कनेक्टेड आहेत. त्यानुसार सुद्धा इथे कणकवलीमध्ये 20-22 गट कनक सखीमधून सुद्धा आमच्याशी जोडले गेलेले आहेत. आणि ह्या माध्यमातून बचत गटांच्या माध्यमातून विविध प्रकारे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो आणि त्यात आम्ही यशस्वी आहोत. त्याचप्रमाणे ज्या महिला छोट्या घरगुती स्वरूपात जे व्यवसाय करतायत तर त्यांना आणखीन व्यावसायिक प्रगती कशी करता येईल ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही ॲडव्हान्स मशिनरी किंवा काय असं योजनेतनं काही बसवून देता येईल का याच्यासाठी प्रयत्नशील आहोत. आणि ज्या काही या नागरी सुविधा आहेत तर त्या उत्तमरित्या आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा अगदी 100% प्रयत्न करू. ज्यांनी ज्यांनी आपापली खतखत व्यक्त केली, ज्यांनी आपलं मत मांडलेलं होतं की ह्या सुधारणा आम्हाला पाहिजेत, तर मी सर्वांना एकच विनंती करेन, तुम्ही आम्हाला एक संधी द्या, परिवर्तन करा आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करू.
सामाजिक कार्यात याआधी तुमचं कार्य आहेच, पण आता राजकीय क्षेत्रात आल्यानंतर तुमचं विजन काय आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक ह्याच्यामधनं बरेच उपक्रम आम्ही राबवलेले आहेत जीवनस्रोत या संस्थेच्या माध्यमातून. यापूर्वी दिव्यांग महिला मुलींसाठी आम्ही ज्या दिव्यांग असून सुद्धा स्वतःचा व्यवसाय किंवा छोटेखानी काहीतरी उद्योग करत आहेत अशा महिलांचा, मुलींचा आम्ही महिला दिनानिमित्त सन्मान केलेला होता. त्याचप्रमाणे आपल्यासाठी वीर जवान जे बॉर्डरवर लढतात, मिलिटरीमध्ये आहेत, अशा वीर माता वीर पत्नींसाठी आम्ही महिला दिनानिमित्त सन्मानपर कार्यक्रम केलेला होता आणि तो जिल्ह्यातला खूप मोठा असा छान कार्यक्रम झालेला होता. खूप उत्तम असा प्रतिसाद आमच्या ह्या कार्यक्रमांना मिळालेला होता. तर मी सामाजिक तर काम करण्याचा प्रयत्न करत आहे, त्याचप्रमाणे आता राजकारणामध्ये मी उतरते तर मी असं विनंती करेन की ज्या काही नागरी सुविधा आहेत, मूलभूत आहेत, काही मोठ्याशा गोष्टी नाही आहेत आणि फक्त त्या नागरिकांपर्यंत पोचवायच्या आहेत, तर मी माझा प्रामाणिक प्रयत्न राहील की ह्या ज्या काही समस्या आहेत रस्त्याच्या, पाण्याच्या, लाईट संदर्भातल्या किंवा भटक्या कुत्र्यांच्या संदर्भातल्या, ह्या ज्या काही आहेत प्रॉब्लेम्स ते सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. आणि आशा करते की तुम्ही मला संधी नक्की देणार आणि संदेश पारकर नगराध्यक्ष पदासाठी आहेत, त्यांनाही तुम्ही प्रचंड मतांनी बहुमतांनी विजयी कराल आणि मलाही तसंच प्रचंड बहुमतांनी विजयी कराल. धन्यवाद.
धन्यवाद ताई.